हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर खूप छान असे एक गोष्ट आहे, तर ती तुमच्याबरोबर मी शेअर करणार. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बांधकाम कामगारा योजनेतून काय काय मिळाले तर तुम्हाला ते नक्कीच दाखवणार आहे मी. चला तर आपण बॅक कॅमेराने बघूया कामगारांना काय काय मिळाले. तर बघूया आपण बॉक्समध्ये. तर बघा, तर खूप छान असं. तर मी अगोदरच जी चिकटपट्टी काढली, तर ह्याच्या आणल्यापासून तर काय बॉक्स फोडला नव्हता. तर आता हे तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं मला, त्याच्यासाठी मी हा असा बॉक्स ठेवलेला. तर मी आता चिकटपट्टी घेतली काढून. आणि चला सगळ्यात अगोदर आहे कुकर, आणि कुकर पण बघूया आपण. ही जी पण काही चिकटपट्टी काढलेली नाही आहे मी. तर हे आहे कुकरचे डब्बे आणि हे आहे पाण्याचा जग. बघूया आपण काय काय आहे. ह्याच्यामध्ये एक मोठी टीप आहे. तर ह्याच्यावर लिहिले महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारांसाठी कल्याणकारी मंडळ. आणि तर हे आम्हाला मिळाले सोलापूरला मिळाले. तर आमचा जिल्हा आहे सोलापूर. तर हे आहे पातेली, तर खूप छान पातेली आणि एकदम जाड आहे. तर बघूया अजून काय काय आहे. तर हे आहे कढई आणि हे मसाले डब्बा आहे. तर हे पण भरपूर असं जाड आहे. अजून काय काय ते पण बघूया. ह्याच्यामध्ये एक हे चमचा आणि हे भात घ्यायचं भातवणी, आणि इकडे इथं वाटी आहे. आणि हे तर डबे आहेत, एकात एक तीन डबे आहेत. आणि हे खाली झाकण दिसते. तर आपण बघूया. हे अशा प्रकारे वाट्या पण खूप छान असं दिसते, कारण वाट्यांचं पण वजन जास्त दिसायला लागले. बघा, ह्या इथं 8 वाटे आहेत. बघा, ही 8 वाटे आहेत. हे जाडजूड वाटे आहेत एकदम. आणि आता राहिली टीप, हे पण राहिले, ओवराळ पण आहे, पाण्याचं ओवराळ. आणि ही झाकणं, पातेल्याची झाकणं आहे.
बघा अशी तीन झाकणे आहेत, तीन पातेल्यावरती तीन झाकणे आहेत. आणि एकदम सगळी भांडी घेतली स्टीलच आहेत. आणि हे इथं पराती बघूया आपण. बापरे, पराती पण भरपूर अशा जाड आहेत. चार पराती, चार चार झाकणे, चार झाकणे. पातेली तीनच आहेत, झाकून चार आहेत. इथं खाली एक राहिलेलं ते मला दिसलंच नाही. आणि हे बघा, खूप मोठी अशी टाकी टीप आहे. तर मी टीप पण म्हणते आणि टाकी पण म्हणते, तुम्ही काय बोलत असाल. आणि इकडे ग्लास, चार ग्लास आहेत. ग्लास पण खूप छान आहेत आणि एकदम जाड आहेत. पण सगळे ह्यातले भांडी जाड आहेत आणि सगळे भांडे स्टील आहेत. आणि हे भाकरी बनवण्यासाठी परात, म्हणजे की एक छोटं कुटुंब सहजासहजी हे सगळे भांडे वापरू शकतो. म्हणजे छोटं कुटुंबासाठी, म्हणजे दोन मुलं, दोघं नवरा बायको ह्यांच्यासाठी हे खूप छान असं संसारिक वस्तू आहे त्या. दाखवते तुम्हाला एकदा. आणि ग्लास चार. आणि चला आता आपल्यात राहिले तर आपलं राहिले एकदम महत्वाचं बघायचं म्हणजे की कुकर बघायचं राहिलाय. कुकर काही बघितलं. लगेच निघाली चिकटपट्टी, तर ह्याची पण मला लगेच निघालेली. हे बघा, लगेच चिकटपट्टी निघाली. वा, कुकर पण खूप छान असं आहे. हे पडली कुकरची शिट्टी पडली वाटते.
शिट्टी आहे तर.
हो, ह्याच्यामध्ये बघूया का आपण. बघा अशा प्रकारे खूप छान असं कुकर आहे, जाड पण आहे.
बघूया आपण. चला तर मी काढून दाखवते तुम्हाला सगळीच. नाही, ह्याच्यामध्ये शिट्टी हे बसवायचं राहिले, तर हे आपण नंतर बघूया. इथलं बसवायचं बटन राहिले, हे इथलं बसवायचं बटन. चला वापरायच्या वेळेस बसवून बघूया आणि नंतर ना नक्कीच मी तुम्हाला ह्याच्यामध्ये काही ना काही बनवून तुमच्यापर्यंत म्हणजे तुम्हाला नक्की व्हिडिओ शेअर करेन, काही ना काही बनवून. तर व्हिडिओ हे कुकर पण खूप छान असं अशा प्रकारे कुकर आहे, शिट्टी पण आहे आणि हे दोन डबं, तर डबं पण सहज बसवू शकते. तर महाराष्ट्र बांधकाम कामगारांना मिळालेले हे, तर कोणाकोणाला मिळाले तर ते पण मला नक्की सांगा. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हे व्हिडिओ आता इथंच थांबवूया. परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर खूप छान असं भांड्याचा सेट मिळाला आहे. तर चला मग कोणाकोणाला मिळाले ते पण तुम्ही पण सांगा मला. चला तर मग बाय बाय.